म्हणजे असा आनंद आम्हाला निर्माण झालाय. पूर्ण म्हणजे महिला मंडळ, पुरुष मंडळ, हजार जरी अन्याय झाले आणि एकच न्याय मिळू द्या अशी आमची मांगाची जात आहे. हजार अन्याय झाला आणि एक जरी न्याय मिळाला तरी आम्ही ते हजार अन्याय विसरून जाऊ अशी आमची जात आहे.
मसणवटा आमच्या हक्काचा भेटला, आम्हाला हेच आनंद आहे. माझ्या नवऱ्याला मरून 2 महिने झाले. माझे मालक संभाजी पांडुरंग शिंदे, मी अनिता संभाजी शिंदे. माझ्या मालकाला 2 दिवस रस्त्यावर ठेवले.
ते रडणं तर तिकडच गेलं. आम्ही कुठं ठेवावं, कुठं ह्याला जाळावं, कुठं न्यावं. आम्हाला असं की धरणी माय आम्हाला जागा देत नव्हती, कुठं जाऊन कुठं बसावून आम्ही काय करावं. ही लोक आमची पुन्हा दखल घेतली नाही. आता आमच्यासारखं झालंय, आम्ही तुमचे आभार हाव.
त्यासाठी मिळालं, नादर छान झाला, पाठिंबा झाला सगळ्याचा मिळून, आपल्या मांगुड्यातला बी झाला तिथं बसण्याचा, आणि सगळ्यांना आपणाला मदत केली.
नादर छान झाला.
हा? म्हणून हे झालं सर्व भेटलं आपणाला, नादर आनंदात पडलं, लय खुशी माहिती.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे पाहताय ते Jan Man Tak Marathi. आपण गेली 2 ते 2.5 महिन्यापासून एका विषयावरती होतो, ते म्हणजे की महाराष्ट्रातलं लातूर जिल्ह्यातलं आणि रेणापूर तालुक्यातलं एक धवेली गाव आहे. जेमतेम या गावची संख्या जी आहे ते 1200 ते 1500 पर्यंतची लोकसंख्या आहे. आणि आता तुम्ही माझ्या पाठीमागे जी मंडळी पाहताय ना, आता हे एकत्र का आले त्याचं कारण एक सगळ्यात मोठं महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं या मंडळीला तुम्ही काही सोशल मीडिया माध्यमं असतील किंवा काही TV channels असतील किंवा आमच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं, हे मंडळी फक्त यासाठी जमा झालेत. आज यांच्या चेहऱ्यावरती प्रत्येकाच्या एक वेगळा आनंद उभा दिसतोय आपल्याला, वेगळा आनंद यांच्या चेहऱ्यावरती आहे. आणि तो आनंद आहे तो म्हणजे की आम्हाला आमच्या हक्काचा मसणवटा मिळाला आहे. या मसणवाट्यासाठी जवळपास माझ्या मते 3-3.5 वर्षापासून हा संघर्ष सुरू होता. संघर्ष तर गाव स्थापनेपासूनच होता, पण प्रकर्षाने पुढे आला तो 3-3.5 वर्षापासून. आणि या संदर्भातल्या बातम्या आम्ही तुम्हाला वेळोवेळी सगळ्या दाखवलेल्या आहेत, घडामोडी दाखवलेल्या आहेत. अतिशय 12-12 तास जे प्रेत आहे ते रस्त्यावर ठेवण्यात आले होते आणि आता कुठंतरी त्यांची ही मागणी मान्य झालेली आहे. आणि या संदर्भातली आपण प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण आज गावामध्ये आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागे सगळे लोक पाहत आहेत. आजी, काय वाटतंय आता, समाधान वाटतंय?
आनंद वाटतंय, समाधान वाटतंय आम्हाला. असं चांगलं वाटलं आता आमचा आमचा स्वतःचा झाला वाटालय. आता आम्हाला यायनं समजा कार्य आमचं पार पाडलं, समजा झालं, तुम्ही आम्हाला मदत दिली, आम्ही मग तुमचे आभार आहोत.
कसं असायचं त्यावेळेस प्रेत रस्त्यावर ठेवायचं?
कशाचं ते रडणं तर तिकडच गेलं. आम्ही कुठं ठेवावं आणि कुठं ह्याला जाळावं आणि कुठं न्यावं. आम्हाला असं की धरणी माय आम्हाला जागा देत नव्हती, कुठं जाऊन कुठं बसावून आम्ही काय करावं. ही लोक आमची कुणा दखल घेतली नाही. आता आमच्यासारखं झालंय. आम्ही तुमचे आभार हाव साहेब, आम्हाला तुम्ही मिळवून दिलं, आम्ही त्याचे आभार हाव. चांगलं झालं आमचं.
काय काय वाटतंय आता, एखादं समाधान वाटतं का सगळं मिळालं?
हो, समाधान वाटतंय आता, कारण सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, अधिकाऱ्यांनी सर्वांचा पाठिंबा होता. त्यामुळे आपण आपल्याच हक्काची जमीन आपल्याच हक्काची असून आपणच त्याला लढून ती वापस घेतली, त्यामुळं आनंद वाटतोय. आणि गोरगरिबांना आज दिवस चांगले येऊ लागले तर म्हणून ते आनंदानं खुशीनं आहेत आज. सर्वांचा पाठिंबा, सर्वांचा आधार होता म्हणून हे काम आपण सर्वांनी पार पाडलं.
पार पाडलं.
त्यामुळे सर्वांचे धन्यवाद, सर्वांचा आभार.
आजी, तुम्ही 10 दिवस झालं त्या रेणापूर तहसील समोर बसले होते, कशासाठी बसले होते?
आता तिथं मड्यासाठी बसलो, जागा नका काही नका. माझे तर खूप माणसं पुरले, जाळले तिथे. घरातले माझे स्वतः लय जाळले तर आणि पुरलेत बी, हाड ना हाड ठेवलं नाही.
एवढे दिवस काय होतं भांडण मग? एवढे दिवस भांडण, आता मिळालं?
हा, मिळालं.
आता काय वाटतंय? आनंद वाटतोय?
आनंद झाला आम्हाला, खुशी मायना, चांगलं वाटायला बघा. एवढं भेटलं आपणाला मिळायचं ते मिळालं, नादर छान झाला, पाठिंबा झाला सगळ्याचा मिळून, आपल्या मांगुड्यातला बी झाला तिथं बसण्याचा, आणि सगळ्यांना आपणाला मदत केली.
नादर छान झाला.
म्हणून हे झालं सर्व भेटलं आपणाला, नादर आनंदात पडलं, लय खुशी माय.
लय खुशी माय.
किती लोक तपलं त्या दिवशी, पोलिसांना पोलीस आपल्यासाठी तपले, उन्हात तपले का? मग हे सर्व आनंदच झाला.
आनंद झाला म्हणतायत. आपण पाहिलं तर कुठली तरी एखादी योजना गावात आली आणि योजना गावात आल्यानंतर कुठला तरी एखादा लाभ त्या योजनेचा सरकारकडून मिळतो आणि लाभ मिळाल्यावर जो आनंद आपल्याला गगनात मावत नाही, त्याच पद्धतीचा स्मशानभूमी मिळाल्याचा आनंद ह्या गावकऱ्यांना झालाय आणि त्यातल्या त्यात मागासवर्गीय दलित लोकांना झालाय. आता मागासवर्गीय दलित हा मुद्दा महत्वाचा नाही, पण एका माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी किंवा माणूस म्हणून इथं आता त्यांना हक्कानं त्या ठिकाणी जाळता येणार आहे. काय वाटतंय?
आज म्हणजे असा आनंद आम्हाला निर्माण झालाय. पूर्ण म्हणजे महिला मंडळ, पुरुष मंडळ, हजार जरी अन्याय झाले आणि एकच न्याय मिळू द्या अशी आमची मांगाची जात आहे. हजार अन्याय झाला आणि एक जरी न्याय मिळाला तरी आम्ही ते हजार अन्याय विसरून जाऊ अशी आमची जात आहे. तर खरंच
10 दिवस काय सहन केलं?
10 दिवस खूप त्रास झाला. मुलं बाळ हे म्हातारे माणसं हे सगळ्यांना खूप त्रास झाला. पदरचे आम्ही पैसे देऊन 10 दिवस त्या तहसील समोर आम्ही स्वतःच पदरचं खाणं पिणं वाहन सुद्धा आम्ही स्वतः जाऊन आम्ही स्वतः खर्च केलाय.
तर असो, ते खर्चाचं काही नाही.
एक महत्वाची बाब तुम्हाला मी नोट करतो या ठिकाणी. हे गावकरी दलित बांधव आहेत आणि या गाव जो आहे तो तालुक्याच्या बाउंड्रीच्या कडेला आहे. अक्षरशः या गावच्या लोकांनी मला काही लोकांनी सांगितलं की इथून ज्यावेळेस ST रेणापूरला जायची, ज्यांचं की 10 दिवसाचं आंदोलन असायचं, तो ST वाला देखील यांच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहायचा, वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायचा आणि रोज ह्या ST ला काय पाहिजे असं वाटायचं.
त्या ST म्हणजे बसवाल्याने मला असं वाटतं त्या व्यक्तीची एवढी दहशत असेल की तो ST वाल्याला सुद्धा ताब्यात करू शकतो. तर ST आम्हाला जर पाहिलं, आम्हाला गाडी करण्याची आमची तेवढी म्हणजे पैसे आम्ही करून खाणारे लोक आहेत ना, त्यामुळे आम्ही अर्धा तिकीट आहे म्हणून बस न जायचो, पण ते बसवाला सुद्धा आम्हाला बस थांबवत नव्हता. त्यामुळे आम्ही स्वतःची गाडी करून येत होतो तिथं तहसील समोर. तर मला एवढंच म्हणायचंय की आज खूप आनंद झालाय, म्हणजे आमची हक्काची आम्हाला जागा मिळाली आहे स्मशानभूमी. तर सगळ्यांचे धन्यवाद आणि खरंच खरंच पत्रकार साहेबाचे सुद्धा खूप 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 खरंच thank you so much.
काय मिळालं तुम्हाला 10 दिवसानंतर?
आम्हाला 10
3-3.5 वर्ष झालं, पण आता काय मिळालं?
आम्हाला मसणवटा आमच्या हक्काचा भेटला, आम्हाला हीच आनंद आहे. माझ्या नवऱ्याला मरून 2 महिने झाले. माझे मालक संभाजी पांडुरंग शिंदे, मी अनिता संभाजी शिंदे. माझ्या मालकाला 2 दिवस रस्त्यावर ठेवले. शनिवारी मेले त्यांनी 12 वाजता, तर दुसऱ्या दिवशी 6-7 वाजता माती झाली. मग आमचे लेकरं बाळ, लहान लहान लेकरं बाळ आम्ही घेऊन तिथं मसनवाड्यावर बसलो. उन्हाचा कार होता, उन्हामध्ये तपलो आम्ही. नंतर पोरांनी आणून ही टाकले, मंडप टाकले. मग त्यानंतर तिथं पाणी प्यायला आणलं. आमचे लेकर, आमची एक लेक चक्कर येऊन पडली. मग यानंतर ते माणूस तो माती करू देना झाला.
मनात दुःख होत होतं?
मनात दुःख होतं, खूप दुःख होतं. असं रडा वाटत होतं, पण रडायला आम्हाला ती मसनवाट्यात लढायचं होतं आम्हाला. रडणं कुठं गेलं की, सुख दुःख कुठं गेलं की, आणि ते लढत बसलो आम्ही तिथं. असं झालं. त्या माणसाला किती आम्ही भांडलो, काय केलं, तर पण त्यांना नाही दिला आम्हाला मसनवाटा.
त्यांनी नाही दिला. आता मिळालं, आता काय वाटलं? आता काय वाटतं?
आता खूप आनंद झाला आम्हाला.
कारण तुमच्या आता तुम्ही जे नाव सांगितलं संभाजी शिंदे, त्यांचं नाव अर्जामध्ये आम्ही बऱ्याचदा पाहिलंय. आता वाटतंय कुठंतरी न्याय मिळालाय.
मिळाला आम्हाला नाही, आम्हाला आनंद वाटतंय. मला तर खूप आनंद झाला. मला एका दिवशी घरी वाटलं ना, मला रोज जाऊ वाटलं तहसीलला, साहेबाला बोलावं वाटलं. माझ्या मालकांना त्यांनी 2 दिवस ठेवलं. मला असा राग आला होता त्याचा, तर लय राग आला होता मला, त्याच्या समोर जाऊन बोल वाटला. 2 दिवस ठेवलं आम्हाला.
हे ज्यांचं सुरुवात झाली होती या सगळ्यामध्ये, आणि त्यामध्ये आपण ह्या पाहिलं तर या आपल्यासोबत काही पुरुष मंडळी आहेत ज्यांनी की हा सगळा म्हणजे कागदोपत्री असेल किंवा सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांनी त्यामध्ये पुढाकार घेऊन हे सगळं उभा केलं.
तुमच्या माध्यमातून म्हणा किंवा ह्या सगळ्या गावकऱ्यांच्या सपोर्टमुळे म्हणा, गावाला हक्काचा मसणवटा मिळाला, काय भावना आहेत?
खूप आनंद झाला आहे आज. 3.5 वर्षाचा लढा आज संपलेला आहे. स्मशानभूमी क्षेत्र ग्रामपंचायतच्या ताब्यात दिलेलं आहे. तिथं पुढं बांधकाम पण होईल सगळं. आणि जी अंत्यविधीची समस्या प्राकर्षाने उद्भवत होती, आता तो प्रश्न कायमचा मिटलेला आहे. त्या लढ्यामध्ये सहकार्य करणारे अधिकारी लोक असतील तहसीलचे, आमचे वकील साहेब असतील रामेश्वर चव्हाण, आणि आपण पत्रकार लोक जनमनतकच्या आणि आपले घोडके साहेब जय महाराष्ट्राचे, यांनी खूप कव्हरेज आम्हाला दिलं, त्याबद्दलही आम्ही तुमचे आभार मानतो. आणि आज खरंच खूप आनंद झालेला आहे, कारण एक मूलभूत प्रश्न आमचा सुटलेला आहे. एवढंच बोलतो मी.
नाही, एक महत्वाचा आणखी मुद्दा आहे की तो व्यक्ती दहशत करताय, आम्ही तुम्ही आंदोलनाच्या वेळेस आम्ही पाहिलं, त्याच्यावरती का प्रतिबंध कारवाईसाठी मागणी वगैरे सरकार करणार असं काय आहे का तुमचं नियोजन?
त्यावेळेस ते शासनाचे पोलीस कर्मचारी तिथे उपस्थित होते. ज्यावेळी तो सरणावर चढला त्यावेळेस आम्ही त्यांना मागणी केली होती की याच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करा, पण त्यांनी त्यावेळेस दुर्लक्ष केलं. परंतु आता आम्ही त्या मागणीसाठी पुढं आता लढा चालू ठेवणार आहोत. आम्ही पुढील काळात तशी SP office आणि पोलीस प्रशासनाकडे ते मागणी लावून धरणार आहोत. संबंधित जो शेतकरी आहे तो सरणावर चढला, प्रेताची विटंबना अवहेलना झाली त्या दिवशी, प्लस बायांचे विनयभंग झालेला आहे त्या दिवशी. त्यासाठी आम्ही त्याच दिवशी त्या पोलीस प्रशासनाला म्हणलं होतं की गुन्हे दाखल करा या व्यक्तीविरुद्ध, पण त्या दिवशी त्यांनी केले नाहीत. त्या पुढील काळात आम्ही त्या
दहशत होते, दबाव होता का त्याचा मग त्यावेळेस तसा?
दहशत आम्ही त्याच्या दहशतीला मानत नव्हतो, परंतु तो प्रश्न कायदेशीर होता. ते सातबारावरून कमी केल्यामुळं आम्ही ते पूर्ववत आणण्यासाठी थोडा कायदेशीर मार्ग अवलंबला. दहशत असं कोणी आमच्यावर करू शकत नाही, कारण जो चुकेल त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे, असा आमचा आग्रह असतो.
मिळालीच पाहिजे, नक्कीच पाहिलं तर एक महत्वाचा मुद्दा की काय आता प्रतिबंध कारवाई करण्याची मागणी करणार आहात सरकारकडे, पोलीस प्रशासनाकडे?
आणि प्रशासनाला मागणी करणार आहोत, पोलीस प्रशासन.
काय वाटतं आता त्या जागेवरती कंपाऊंड मारले गेलात तर काय भावना आहेत?
भावना तरी आता चांगलीच आहे, आम्हाला आनंद झालेला आहे सगळा. आणि विशेष म्हणजे की जन्मोजन्मीची पिढ्यानपिढी आता तसेच राहून जाणार आहे ना ते स्मशान. आजपर्यंत जे मागल्याने केले ते पुढे होणार नाही. इथून पुढे आमच्या आम्हाला राहून जाईल आणि ग्रामपंचायतच्या मार्फत त्याला जे काय प्रशासनानं निधी देईल तो वापरून त्याचा उपयोग करू.
पाहिलं तर अतिशय भयानक परिस्थिती या गावची होती, पण कुठंतरी आता हे लोक लढायला शिकलेत, भांडायला शिकलेत, अन्यायाविरुद्ध बोलायला शिकलेत, त्यामुळे कुठंतरी त्यांची मागणी मान्य होताना पाहिली. आपण या सगळ्या घडामोडीचे साक्षीदार होतो. या सगळ्या घडामोडीच्या बातम्या आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवल्या आणि आज देखील आपल्याला म्हणजे म्हणतो की स्वातंत्र्य, मी याच्या अगोदर बोललो की स्वातंत्र्य मिळून देखील अशा दलित मागासवर्गीय लोकांना आज झगडावं लागलंय, भांडावं लागलंय ते फक्त मसणवाट्यासाठी. प्रशासनाला आता तरी जाग यायला पाहिजे, इथल्या लोकप्रतिनिधीला आता तरी जाग यायला पाहिजे. असे मूलभूत प्रश्न ज्या गावामध्ये आहेत ते प्रामुख्याने मार्गी लावणं देखील तेवढं गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, लातूर, रेणापूर, धवेली.